घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. दोंडाईचा येथे राष्ट्रवादीच्या पुनर्प्रवेशासाठी माजी आमदार अनिल अण्णा गोटेंच्या हस्ते हजारोंच्या संख्येने तरुण पिढीने केला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. चिमठाण्याजवळील पेडकाई पेट्रोलियम पंपावरती health clear checking smart card यांचा कार्यक्रम झाला संपन्न. दोंडाईचा येथे व्यापारी भवनात माजी आमदार अनिल अण्णा गोटेंच्या उपस्थित राष्ट्रवादीत पुनःप्रवेश करण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. फटाक्यांची जोरदार आतषबाजी करून कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. प्रवेशानंतर माजी आमदार अनिल अण्णा गोटे म्हणाले, धुळे जिल्ह्यातील काहींचा DNA तपासण्याची गरज आहे. अशा विकृत जमातीचा वट्टेवर आणण्यासाठी अनिल गोटे यांनी दोंडाईच्यात पाऊल टाकले आहे. दोंडाईच्यातील जे कोणी कृत्य केले असेल त्यांना 31 डिसेंबरपर्यंत तुरुंगात पाठवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कायद्याचा अभ्यास अतिशय उत्तम आहे. सर्व भ्रष्टाचाराचे कागदपत्रे गोळा करण्याचे काम माझ्यावरती सोपवण्यात आले आहे. दोंडाईच्यातील जनतेने विश्वास ठेवून पालिका ताब्यात द्या, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी घाबरण्याचे कारण नाही. रक्षण करण्याची जबाबदारी नेत्यांची असते, असा सज्जड इशारा अनिल गोटे यांनी दिला. पुनःप्रवेश करतेवेळी युवक कार्यकर्त्यांमध्ये प्रतीक देशमुख, अभय पाटील, प्रशांत पाटील, भरत जाधव, शिवरत्न ग्रुप, पट्ट्या सरकार ग्रुप, वास्तव ग्रुप, सर्व पदाधिकारी सचिन सोनवणे, हर्षल पाटील, साहेब माणिक, निखिल पाटील, मयूर पाटील, अमोल महाजन, मयूर महाजन, वैभव पाटील, रोहित सोनवणे, योगेश कोळी, योगेश पाटील, बबलू पाटील, म्हाळसा नगर नाना पाटील, विष्णू पारधी, नाना ठाकूर, आबा सोनार, संत कबीर नगर येथील राजू गारुंडे, सावंत गुमाने आदी सर्व उपस्थित होते.
तुझी लायकी काय आहे? शिळी भाकरी आणि उंचीचा थोडा तेवढा खूप सुंदर. मग अशी जी आहे धर्मगरिबी, या लोकांना, या लोकांचं भविष्य बदलू शकत आहे.
मित्रांनो, नानासाहेबांनी आधी 3800 घरं बांधली आणि 3800 घरं बांधून 3800 कुटुंबांची सोय केली. 3800 गुणिले 5, 20,000 लोकसंख्येचा प्रश्न सोडवला. रामच्या 14 वर्ष, नानासाहेब 4 वर्ष. म्हणजे काय, चांगलं काम करा, वाईट करू नका. महाराज मग या रागाचा बदला घेण्याची वेळ येणार आहे नगरपालिकेच्या निवडणुकीत. त्यावेळेला तुमचा राग मताच्या पेटीमध्ये दाखवा. तख्त बदलतो, ताट बदलतो, बेकार राग बदलतो. काही वाक्याचं झालं की एखाद्या माणसाला वयाच्या 82व्या वर्षी तुरुंगामध्ये टाकणं हा मानवतेच्या विरुद्ध गुन्हा आहे. पण मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो आज, ज्यांनी कुणी हे केलं त्याला 31 डिसेंबरच्या आत त्या तुरुंगात टाकलं तर नावाला कायद्याला तुम्हाला करतात का? तुमच्यापेक्षा माझा कायद्याचा प्रभाव जास्त आहे. मोक्षासारख्या केसमध्ये मी बिगर वकिलाचा आलेलो बाहेर, आणि ज्यावेळेस त्याला आत टाकेल त्यावेळेला 5 वर्ष बेल मिळणार नाही, लक्षात ठेवा. अण्णा साहेब तुम आगे बढ़ो, अण्णा साहेब तुम आगे बढ़ो, पीछे से भागना है. हे अशी जी जमात आहे, या जमातीला पटरीवर आणण्यासाठी मी स्वतः अनिल गोटे या गावात येऊन राहणार आहे. किती जागा आहे तुमच्या? 27 जागा आहेत का? 25 काय? आज या काय गावामध्ये हे मागचं जे 4-5 वर्ष सरकार गेलं, या सरकारमध्ये सगळे असेच होते. मी पुन्हा पुन्हा सांगतो की देवेंद्र फडणवीस यांच्या इतकं भ्रष्ट, हलकट, नीच, दगाबाज आणि लबाड सरकार गेल्या 70 वर्षामध्ये आलेले आणि त्या सगळ्या चोरांमधला हा एक चोर.
मी एक वर्ष आधी राजीनामा दिला आमदारकीचा. तेव्हा माझ्या लक्षात आलं, ते चांगलं काहीच करत नाही, नुसतं लुटायचं कारभार चाललेलं आहे. जे दूध तापवताना दूध लागतं ना खाली साय पातेल्याला, ते लहान मुलं खरडून खरडून खातात. यांनी तेवढं खरडून खाल्लेलं आहे महाराष्ट्र. थोडा जरी आवाज केला तर समजून घ्या, रक्षाबंधन तुमचं पक्क आहे. लोकांनी मला सांगितलं अत्याचार केला. आमचे भाई मला म्हणाले, तुम्हाला 3 जिल्ह्यात तडीपार केलं. अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला शब्द देतो, अनिल गोटेचा शब्द आहे. 1 जानेवारीला महाराष्ट्रामधून त्या उंच भिंतीमधून इथे सुद्धा येणार नाही याची गॅरंटी आहे.
चिमठाण्याजवळील पेडका पेट्रोलियम पेट्रोल पंपावरती आज सकाळी 12 वाजता हेल्थ केअर चेकिंग प्रत्येक वाहनधारकांसाठी करण्याची सुविधा, स्मार्ट कार्ड फ्लीटचे फायदे, साध्या पद्धतीने पैसे काढता येतील. दिवाळीनिमित्त आकर्षक बक्षिसांचे इनामही ठेवण्यात आले आहे. कॅश बँकही करता येईल. 24/7 वाहने ट्रकची सुविधा उपलब्ध आहे. या कंपनीतील सर्व अधिकाऱ्यांशी संबंध समर्पित करता येईल. तसेच BPCL petrol पंपावरती वाहन टँक भरता येईल आणि आपली बँकेची सुविधाही मिळेल. तसेच मॅक्स लुब्रिकेट कंपनीचे शुद्ध व दर्जेदार ऑइलही या ठिकाणी उपलब्ध आहे. हेल्थ केअर चेकिंगच्या वेळी माजी सभापती दरबारसिंग आबा गिरासे, पेट्रोल पंप मालक योगेश पाटील, त्यांचे सहकारी कर्मचारी, चिमठाणे गावातील ग्रामस्थ, शेतकरी, मयूर वानखडे पेट्रोल पंपचे पदाधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सारे कस्टमर्स के लिए जो भी पेट्रोल पंप में आते हैं या फिर जो नहीं आते हैं, बहुत टाइम से क्या होता है कि हम छोटा छोटा जो बेसिक टेस्ट होता है वो हम नज़रअंदाज कर देते हैं, लेकिन वो चीज़ अगर स्टार्टिंग में पता चल जाए तो आगे वो बीमारी आगे अगर बढ़ते नहीं बढ़ती है. तो आगे जाते हुए हमने हमारे डॉक्टर साहब को बुलाया हुआ है, जो आके आपका बेसिक शुगर टेस्ट करेंगे और बीपी चेक करेंगे. शुगर नहीं, बीपी टेस्ट करेंगे, ओके, ब्लड ग्रुप टेस्ट करके आपका देंगे. साथ ही साथ में हम 2-3 जो हमारी फैसिलिटी है जो हमने पेट्रोल पंप पे नई लॉन्च की है, पहला है हमारा फिनो डिवाइस. जैसे समझ लीजिए कि आपको अगर पैसे निकालने हैं तो आपको एटीएम जाना पड़ता है. बहुत टाइम एटीएम में क्या होता है कि पैसे नहीं उपलब्ध रहते हैं, तो आपको लंबे लंबी लाइन में खड़े होने के बावजूद भी पैसे नहीं निकलते. तो इसकी वजह से हमने क्या है, एक आपकी सहूलियत के लिए किया है कि हमने एक पेट्रोल पंप को एक बैंक की तरह इसको लाइसेंस दिया हुआ है. मतलब यहाँ पे खाता खुल सकता है, नया अकाउंट खुल सकता है. आपको अकाउंट ट्रांसफ़र करना है, एक अकाउंट से दूसरे में पैसा डालना है, वो कर सकते हैं. आपको अगर कैश निकालना है तो वो भी आप इस डिवाइस के थ्रू कर सकते हैं. तो ये आप एक सुविधा दी गई है. उसके साथ साथ में हमारा जो मैक लुब्रिकेंट है, जो बीपीसीएल द्वारा ब्रांड का है, तो इसके बारे में भी आपको जानकारी देंगे इधर में कि क्या क्या आपको ऑफर्स मिल सकती है इस केस में और कौन कौन सी गाड़ी में कौन कौन सा लुब्रिकेंट ज़्यादा आपके लिए ज़रूरत पड़ता है. तो आपको जस्ट सहयोग लेते हुए कि आप पूरी तरह से इसमें संयोजित रहें और इसका पूरा लाभ उठाएं. Thank you.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.